नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI news नेटवर्कमध्ये स्वागत करतो. परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत नांदगाव परंचा 15 किलोमीटर रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आला. 15 किलोमीटर रस्त्याच्या या सिमेंटकरणाच्या कामास 72 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. कामाची मंजूर किंमत 56,52,000 एवढी आहे. या रस्त्याच्या कामास हिरवा कंदील मिळाल्यानंतर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी रविवारी या कामाचा शुभारंभ केला. यावेळी दिनेश बोबडे, भगवान धस, अरविंद देशमुख, संदीप झाडे, उत्तम मुळे, रामराव डोंगरे, माणिक भालेराव, रमेश धस यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यासंदर्भामध्ये दिनांक 10 जुलैपासून आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज 15 जुलै रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आलं. शासनाला संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात पाठपुरावा करूनही शासन पातळीवर कोणतीही कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ सदरील आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, जिल्हा सरचिटणीस पंचशिला करुणा बगाटे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई या पदाच्या भरती प्रक्रियेत 19 जुलै रोजी जिल्हा पोलीस दलानं लेखी परीक्षा आयोजित केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या जनसंपर्क विभागाने या संदर्भात माहिती दिली आहे. जिंतूर रस्त्यावरील ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये 19 जुलै रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा दरम्यान पात्र उमेदवारांना प्रवेशपत्रातील सूचनांचे पालन करून परीक्षेच्या ठिकाणी सकाळी 8 वाजता उपस्थित राहावे लागणार आहे, अशी माहिती परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणी शहर आणि परिसरात तृतीय पंथीयांना मारहाण करून त्यांचे जीवितास धोका निर्माण करण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी तृतीय पंथीयांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. परभणी शहरामध्ये किन्नर हे किन्नर टोलनाका, गतिरोधक, बाजार वस्तीमध्ये भिक्षा मागून पोट भरतात. अशावेळी काही गुंड प्रवृत्तीचे लोक यांच्यावर हल्ला करतात. त्यामुळं त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून अशा या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर जिल्हा प्रशासनानं त्वरित कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी किन्नर संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात सोमवारी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.